अहो, फरक म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मी हे सोडलं ना त्यावेळेस पूर्ण त्याची गाठच राहिली नाही, त्याची राख झाल्यासारखंच झालं.
हां.
ज्यावेळेस साहेब झाड असं मला थांबल्यासारखं वाटायला लागलं आणि झाडात पिवळं पडायला लागलं, तर मी ती उकरून बघितलं तर त्याच्यावरती अशा गाठी आलत्या, मुळावरती गाठी होत्या.
हां. अच्छा. बर. बर.
मला म्हणलं हे नेमॅटोडचं प्रमाण दिसतंय, म्हणलं आपल्याला ह्याला काय करावं लागेल.
हां, हां, हां. हां.
मी दुकानदाराकडे गेल्यानंतर त्यांनी मग ह्या कंपनीचं न्या, त्या कंपनीचं न्या, मी बरेच अशी औषध वापरली.
बर बर.
पण ज्यावेळेस मला युनिमॅटो म्हणून जे आहे ती ज्यावेळेस मी सोडलं आणि त्याच्या एक 10-15 दिवसांनी मी बघितलं तर त्यावेळेस पूर्ण मुळीवरच्या गाठी ज्या आहेत ना पूर्ण अशा निघून गेलेल्या होत्या.
हां, हां. हां, हां. हां, हां. डाळिंबांना पण Nematode येतोय.
हो, येतोय.
तुम्ही वापरले का वापरणार आहात?
आता वापरणार आहे मी, कारण का मला ह्याच्यात रिझल्ट आला ना, मग मी वापर. आणि मी अनेक शेतकऱ्यांना सांगितलंय की तुम्ही दुसरं जे औषध घेताय ती बाबा ही एक बार वापरून बघा.
आपण अच्छा.
मी स्वतः वापरले.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.